तीन दिवसापासून नारायणगाव परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय, रस्त्यावर प्रचंड पाणी वाहत आहे, चेंबर सुद्धा ओव्हरफ्लो झालेत. नारायणगाव ग्रामपंचायतीच्या वतीनं काय उपाययोजना केल्या आहेत?
नाही, उपाययोजना साहेब, एक तर कॉन्क्रिटीकरण रस्ते झालेत, पाणी जे सगळं पडतंय ते सगळं वाहून येतंय आणि ते एका ठिकाणी जमा झाल्यानंतर कितीही मोठे चेंबर असले किंवा कितीही मोठे ड्रेनेज असलं तरी ते सगळं पाणी त्याच्यावर बसू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळे झाले काय, आता तुम्ही पाहताय की हा एक दोन दिवस मी पण नव्हतो इथं, पण काम चालू केलंय की जेणेकरून जास्तीत जास्त पाणी हे सगळं ड्रेनेजमधून आपल्याला जितक्या लवकर पास आउट करता येईल त्यासाठीचा प्रयत्न निश्चित स्वरूपात आहेत. खरं तर तक्रारी भरपूर येतात, हे लोकांच्या नागरिकांच्याही तक्रारी आहेत, परंतु पावसाचं प्रचंड प्रमाण असल्यामुळे या दोन तीन दिवसात खरं तर मध्ये आता यामध्ये कॉन्ट्रॅक्टरनी सुद्धा ज्या रस्त्याच्या ते तिथलं पाईपचं तोंडच बंद केलं होतं न सांगता. मग अशा गोष्टी घडल्यामुळे खरं तर काही ठिकाणी पाणी साचते, पण याच्यावर लवकरच ग्रामपंचायतच्या वतीने जे चांगलं काम करता येईल. परंतु एक मात्र नक्की की सगळ्याच्या सगळं पाणी हे ड्रेनेजमध्ये बसू शकत नाही साहेब, कारण आपण पाहतोय हे सगळ्या दोन्ही तिन्ही रस्त्याचं पाणी जर इथे एकत्र आलं तर एवढ्या पाण्याचा फ्लो इथं बसणार नाही आणि थोडंसं पाणी नाही.
भविष्यकाळासाठी काय उपाययोजना करणार?
भविष्य काळासाठी जे ड्रेनेजचं आता रस्त्याचं काम चालू आहे त्याच्यातच चांगल्यात चांगलं मोठ्यात मोठं ड्रेनेज करून ते आपण त्या पद्धतीने आता इथं सुद्धा जेव्हा रस्त्याचं काम करायचं तेव्हा सुद्धा हे पाईप आपण निश्चित स्वरूपात मोठे टाकून घेऊ, परंतु एका वेळेस हे सगळं होऊ शकत नाही.
मोठी पाईपलाईन.
नागरिकांची जी गैरसोय होती त्याबद्दल खरं तर आपल्या वतीने आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी खरं तर दिलगिरी व्यक्त करतो, परंतु जे काही शक्य आहे, जे काही चांगलं आहे ते निश्चित स्वरूपात आणि जे लवकर तत्पर होईल ते काम करायचा प्रयत्न ग्रामपंचायतच्या वतीने होईल.
हरिजन वस्तीमध्ये एका गृहस्थाच्या घरामध्ये पाणी गेलं होतं, तुम्ही काल दिल्लीला होता, त्यांनी तुमच्याशी संपर्क साधला होता, त्यांचा प्रश्न मार्गी लावलाय का?
प्रश्न मार्गी लावलाय. काल गेले, काल आपले कर्मचारी गेले होते, आजही त्यांना सांगितले की ते जे झाप्याचं झाकण आहे ते थोडंसं अजून उघडं करा की जेणेकरून त्यांच्या घरात पाणी यायचा त्रास कमी होईल.
नारायणगावकरांना काय तुमचं आव्हान असेल?
नाही, नारायणगावकरांना आव्हान हेच आहे की जे ड्रेनेजमध्ये आपण जे काही खरकट टाकतोय किंवा ज्या काही प्लॅस्टिकच्या गोष्टी येतात ते साफ करताना, ड्रेनेज साफ करताना ते अडचणीचं होते आणि मग ड्रेनेज तुंबायचं प्रमाण जास्त होते. पाऊस प्रचंड आहे, पावसाचा आहेच, परंतु तरी सुद्धा आपण पण थोडीशी ग्रामपंचायतीला जर सहकार्याच्या भूमिकेत आले तर निश्चित स्वरूपात सोशल मीडियावर तुम्ही जे न टाकता तुम्ही ग्रामपंचायतला संपर्क साधला तर निश्चित स्वरूपात चांगलं काम करून द्यायचं आणि तत्पर काम करून द्यायचं. आम्ही कटिबद्ध आहोतच, त्यासाठीचा प्रयत्न आपल्याला निश्चित स्वरूपात दिसेल.
बस स्थानकाच्या बाजूला ज्या टपऱ्या आहेत तिथे ज्या लोकांचे गाळे आहेत ते मध्यंतरी तुम्ही कारवाई केली, जे फुटपाथवर त्यांचा
हो.
त्या
गाड्या ठेवतील किंवा त्यांच्या टोपल्या ठेवतील त्यांच्यावर कारवाई करत होता, आता पुन्हा तसं व्हायला लागलं.
तर परत पुन्हा कारवाई करावी लागेल साहेब. शेवटी हा थोडासा सामंजस्याचा भाग आहे. सर्वसामान्य लोकांना त्रास नाही व्हायला पाहिजे यासाठी त्यांनी सुद्धा काम केलं पाहिजे आणि त्या माध्यमातून ग्रामपंचायतच्या वतीने पुन्हा त्यांना एकदा खरं तर सगळ्याच गाळे मालकांची या आठवड्यामध्ये मीटिंग लावायचा प्रयत्न आहे आणि त्या संदर्भात काही सूचना निश्चित स्वरूपात त्यांना देऊ.